आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पेन्शनधारकाचा मोठा विजय, दहा वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर सरकारने खुशखबर केली जाहीर. जाणून घ्या सर्व माहिती. नऊ मार्च दोन हजार पंचवीस. गेल्या अनेक वर्षापासून ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत किमान पेन्शन वाढवण्याची मागणी केली जात आहे. किमान पेन्शन सध्याच्या एक हजार रुपयावरून साडेसात हजार रुपये प्रति महिना करावी अशी निवृत्ती वेतनधारकाची सतत मागणी आहे. ह्या मागणीमागील मुख्य कारण म्हणजे वाढती महागाई आणि वैद्यकीय खर्च, ज्यामुळे सध्याची पेन्शनची रक्कम अपुरी आहे. ई पी एस पंच्याण्णवमध्ये दहा वर्षाच्या सेवेनंतर पेन्शन ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत जर एखादा कर्मचारी दहा वर्ष काम करत असेल तर त्याला पेन्शन म्हणून मिळणारी रक्कम त्याच्या निवृत्ती वेतन आणि सेवा कालावधीवर अवलंबून असते. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याला पेन्शनपात्र पगार पंधरा हजार रुपये असेल तर त्याने दहा वर्ष काम केले असेल तर त्याची मासिक पेन्शन मासिक पेन्शन पंधरा हजार गुणिले दहा सत्तर बरोबर दोन हजार एकशे त्रेचाळीस मासिक पेन्शन बरोबर सत्तर. पंधरा हजार गुणिले दहा रुपये दोन हजार एकशे त्रेचाळीस हे सूत्र पेन्शनची गणना करण्यासाठी वापरले जाते, जे कर्मचाऱ्यांचे वेतन आणि सेवा कालावधीवर आधारित असते. ई पी एस पंच्याण्णवमध्ये किमान पेन्शन वाढवण्याची मागणी. ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत किमान पेन्शन वाढवण्याची मागणी अनेक दिवसापासून सुरू आहे. पेन्शनधारक आणि सामाजिक कार्यकर्ते सध्याची एक हजार रुपये पेन्शन रक्कम अपुरे मानतात आणि ती साडेसात हजार रुपये करण्याची मागणी करत आहे. याशिवाय ते निवृत्ती वेतनात महागाई भत्ता समाविष्ट करण्याची मागणी करत आहे. मागण्यामागील कारणे. मागे वाढ वाढत्या महागाईमुळे सध्याच्या पेन्शनची रकमेत जगणे कठीण झाले आहे. वैद्यकीय खर्च. सध्याची पेन्शन वाढत्या वैद्यकीय खर्चासाठी अपुरी आहे. पत्नीसाठी मोफत वैद्यकीय सुविधा. निवृत्तीवेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारासाठी मोफत वैद्यकीय सुविधा देण्याची मागणी आहे. ई पी एफ ओच्या आगामी बैठकीत काय होणार? ई पी एफ ओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाची जी बी टी बैठक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे, ज्यामध्ये आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी भविष्य निर्वाह निधी ठेवीवरील व्याजदराची निर्णय घेतला जाईल. या बैठकीत व्याजदरावर प्रामुख्याने चर्चा होणार असली तरी पेन्शन वाढवण्याचा मुद्दाही महत्त्वाचा ठरू शकतो. या बैठकीकडे पेन्शनधारक आणि सामाजिक कार्यकर्ते लक्ष ठेवून असून ज्यात पेन्शन वाढीबाबत मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्याला लेटेस्ट अपडेट Akil Tamboli sir चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील.